मित्रांनो, दोन हजार एकोणावीसपर्यंत महाराष्ट्रात एकूण बावन्न टक्के आरक्षण होतं. अनुसूचित जाती म्हणजेच एस सीला तेरा टक्के आरक्षण असून त्यात चांभार, महार, मातंग अशा एकूण एकोणसाठ जाती येतात. महाराष्ट्राची अकरा टक्क्यांपैकी जास्त लोकसंख्या एस सी प्रवर्गात मोडते. अनुसूचित जाती म्हणजे एस सी समाजाला साठ टक्के आरक्षण असून भिल, गोंड, पारधी अशा एकूण सत्तेचाळीस जाती येतात. अनुसूचित जमाती लोकसंख्या एकूण नऊ टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या अनुसूचित जातीची आहे. ओबीसीला एकोणीस टक्के आरक्षण असून त्यात कुंभार, कुणबी, लेवा पाटील, कासार अशा एकूण तीनशे सेहेचाळीस जाती येतात. तसेच मुस्लिममध्ये सदोतीस जातींना ओबीसीमध्ये समावेश आहे. विमुक्त जाती प्रवर्गात चौदा जाती येतात आणि त्यांना तीन टक्के आरक्षण आहे. भटक्या जमाती ब म्हणजेच एन टी बी यांना अडीच टक्के आरक्षण आहे. यात गोसावी, लोहार, भोई, ओतारी अशा एकूण पस्तीस जाती येतात. भटक्या जमाती क म्हणजेच एन टी सी यात धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण आहे. भटक्या जमाती क एन टी डी यात वंजारी समाजाला दोन टक्के आरक्षण आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच एस बी सीला दोन टक्के आरक्षण आहे. तर ई डब्ल्यू एस ओपन कॅटेगरीमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल संघटनांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. म्हणजे महाराष्ट्रात एकूण बासष्ट टक्के आरक्षण आहे.